आज आमच्या गावच्या यात्रेचा दुसरा दिवस. आज देखील आम्ही खूप पहाटे उठलो होतो, कारण आज आमच्या घरी परडी भरण्याचा कार्यक्रम आम्ही ठेवला होता. त्यासाठी सकाळपासूनच स्वयंपाकाची तयारी होती. शेवटचा टप्पा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य आणि पुरणपोळी. तुम्ही पाहू शकता इथे आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. त्यानंतर राहिलेली जी किरकोळ कामे होती ती मी श्रद्धाला आवरायला सांगून आमच्या सासूबाईंना घेऊन मी देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले. त्यासोबत आमची छुटकी पण आली होती. तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे देवीला नैवेद्य घेऊन जाण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. इथे काही महिला तशा पद्धतीने भुईदंड देत नैवेद्य घेऊन आल्या होत्या. हे काका काही व्हिडिओसमोरून जातच नव्हते लवकर. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही व्यवस्थित परड्या भरायचा कार्यक्रम सुरू केला. तुम्ही पाहू शकता इथे श्रद्धाने आणि मी आम्ही दोघींनी पण व्यवस्थितरित्या परडी भरण्याचा कार्यक्रम केला. म्हणजे परडीचे जे काही सोपस्कार असतात ते आम्ही पूर्ण केले. त्यासाठी आमच्या सासूबाई व ज्या परडीसोबत सवाष्णी आल्या होत्या त्यांचे मार्गदर्शन आम्हाला चालू होते. त्यानंतर परड्यांचे सगळे सोपस्कार झाल्यानंतर मग माझ्या हाताने आरती करून आम्ही परडी भरण्याचा कार्यक्रम पूर्ण केला.